तर मित्रांनो, आज आपण शिकूया की एक ते शंभरपर्यंत संख्यांना तेलुगूमध्ये कसं बोलतात. మిత్రులారా, ఈరోజు తెలుగులో ఒకటి నుండి వంద వరకు సంఖ్యలు ఎలా చెప్పాలో నేర్చుకుందాం. तर मित्रांनो, एक एकला तेलुगूमध्ये म्हणतात ओकटी. एक ओकटी. दोन दोनला तेलुगूमध्ये म्हणतात रेंडू म्हणजे दोन. रेंडू म्हणजे दोन. तीन तीनला तेलुगूमध्ये म्हणतात मुडू. तीन मुडू. चार चारला म्हणतात नालुगू. चार नालुगू. चार नालुगू. पाच ऐदू. पाचला म्हणतात ऐदू. सहा सहाला म्हणतात आरू. सहा आरू. सहाला म्हणतात आरू. सातला म्हणतात एडू. सातला म्हणतात एडू आणि आठला म्हणतात एनमिदी. आठला म्हणतात एनमिदी. नऊला म्हणतात तोम्मिदी. नऊ तोम्मिदी. दहा दहाला म्हणतात पद्दी म्हणजे दहा. पद्दी म्हणजे दहा. तर मित्रांनो, अकरा अकराला तेलुगूमध्ये म्हणतात पदकोंडू म्हणजे अकरा. पदकोंडू म्हणजे अकरा. बारा पन्नेंडू. बारा पन्नेंडू म्हणजे बारा. बाराला म्हणतात पन्नेंडू. तेरा तेराला म्हणतात पदमूडू म्हणजे तेरा. पदमूडू म्हणजे तेरा. चौदा चौदाला म्हणतात पदनालगू. चौदाला म्हणतात पदनालुगू म्हणजे चौदा. पदनालुगू म्हणजे चौदा. पंधरा पंधराला म्हणतात पदिहेनू. पदिहेनू म्हणजे पंधरा. सोळा सोळाला तेलुगूमध्ये म्हणतात पदहारू म्हणजे सोळा. पदहारू म्हणजे सोळा. सतरा सतराला तेलुगूमध्ये म्हणतात पदिहेडू म्हणजे सतरा. पदिहेडू म्हणजे सतरा. पद्देनिमिदी म्हणजे अठरा. पद्देनिमिदी म्हणजे अठरा. पदतोम्मिदी म्हणजे एकोणवीस. पदतोम्मिदी म्हणजे एकोणवीस. इरवै म्हणजे वीस. इरवै म्हणजे वीस. वीसला तेलुगूमध्ये म्हणतात इरवै. तर मित्रांनो, एकवीस एकवीसला तेलुगूमध्ये म्हणतात इरवै ओकटी म्हणजे एकवीस. इरवै ओकटी म्हणजे एकवीस. इरवै रोंडू म्हणजे बावीस. इरवै रोंडू म्हणजे बावीस. इरवै मुडू तेवीस. इरवै मुडू तेवीस. इरवै नालुगू म्हणजे चोवीस. इरवै नालुगू म्हणजे चोवीस. पंचवीस पंचवीसला तेलुगूमध्ये म्हणतात इरवै एदू. इरवै एदू म्हणजे पंचवीस. सव्वीसला तेलुगूमध्ये म्हणतात इरवै आरू. सव्वीस इरवै आरू. सत्तावीस सत्तावीसला तेलुगूमध्ये म्हणतात इरवै एडू म्हणजे सत्तावीस. इरवै एडू म्हणजे सत्तावीस. इरवै एनिमिदी म्हणजे अठ्ठावीस. इरवै एनिमिदी म्हणजे अठ्ठावीस. इरवै तोम्मिदी म्हणजे एकोणतीस. इरवै तोम्मिदी म्हणजे एकोणतीस. मुप्पै म्हणजे तीस. तीस तीसला तेलुगूमध्ये म्हणतात मुप्पै. मुप्पै म्हणजे तीस. तीसला तेलुगूमध्ये म्हणतात मुप्पै.
तर मित्रांनो, मुप्पै ओकटी म्हणजे एकतीस. एकतीसला म्हणतात मुप्पै ओकटी. बत्तीसला म्हणतात मुप्पै रेंडू म्हणजे बत्तीस. मुप्पै रेंडू म्हणजे बत्तीस. मुप्पै मुडू म्हणजे तेहतीस. मुप्पै मुडू तेहतीस. मुप्पै मुडू. चौतीस. चौतीसला म्हणतात मुप्पै नालुगू म्हणजे चौतीस. मुप्पै नालुगू चौतीस. पस्तीस. पस्तीसला तेलुगूमध्ये म्हणतात मुप्पै ऐदू. मुप्पै ऐदू म्हणजे पस्तीस. छत्तीसला तेलुगूमध्ये म्हणतात मुप्पै आरू. मुप्पै आरू छत्तीस. मुप्पै आरू. सदतीस. सदतीसला म्हणतात मुप्पै एडू. सदतीस मुप्पै एडू. अडतीस मुप्पै एनिमिदी. मुप्पै एनिमिदी म्हणजे अडतीस. एकोणचाळीस मुप्पै तोम्मिदी. मुप्पै तोम्मिदी म्हणजे एकोणचाळीस. चाळीस. चाळीसला म्हणतात नलभय म्हणजे चाळीस. नलभय म्हणजे चाळीस. तर मित्रांनो, एकेचाळीस. एकेचाळीसला म्हणतात नलभय ओकटी. नलभय ओकटी म्हणजे एकेचाळीस. बेचाळीस नलभय रेंडू म्हणजे बेचाळीस. नलभय रेंडू म्हणजे बेचाळीस. नलभय मुडू म्हणजे त्रेचाळीस. नलभय मुडू म्हणजे त्रेचाळीस. नलभय नालुगू म्हणजे चौवेचाळीस. नलभय नालुगू म्हणजे चौवेचाळीस. पंचेचाळीस नलभय ऐदू. पंचेचाळीस नलभय ऐदू म्हणजे पंचेचाळीस. सेहेचाळीस नलभय आरू. सेहेचाळीस नलभय आरू. सत्तेचाळीस नलभय एडू. सत्तेचाळीस नलभय एडू म्हणजे सत्तेचाळीस. अठ्ठेचाळीस. तर मित्रांनो, अठ्ठेचाळीसला तेलुगूमध्ये म्हणतात नलभय एनमिदी. नलभय एनमिदी म्हणजे अठ्ठेचाळीस. नलभय एनमिदी. एकोणपन्नास. एकोणपन्नासला तेलुगूमध्ये म्हणतात नलभय तोम्मिदी. नलभय तोम्मिदी म्हणजे एकोणपन्नास. पन्नास. पन्नासला तेलुगूमध्ये म्हणतात याभय. पन्नास. पन्नासला तेलुगूमध्ये म्हणतात याभय. एक्कावन्न. एक्कावन्नला तेलुगूमध्ये म्हणतात याभय ओकटी. तर बावन्नला तेलुगूमध्ये म्हणतात याभय रेंडू म्हणजे बावन्न. त्रेपन्नला तेलुगूमध्ये म्हणतात याभय मुडू. याभय मुडू म्हणजे त्रेपन्न. याभय नालुगू म्हणजे चोपन्न. चोपन्नला तेलुगूमध्ये म्हणतात याभय नालुगू म्हणजे चोपन्न. पंचावन्न. पंचावन्नला तेलुगूमध्ये म्हणतात याभय ऐदू. याभय ऐदू म्हणजे पंचावन्न. याभय आरू म्हणजे छप्पन. छप्पन याभय आरू. सत्तावन्न. सत्तावन्नला तेलुगूमध्ये म्हणतात याभय एडू. याभय एडू म्हणजे सत्तावन्न. अठ्ठावन्नला तेलुगूमध्ये म्हणतात याभय एनिमिदी. याभय एनिमिदी म्हणजे अठ्ठावन्न. एकोणसाठ. एकोणसाठला म्हणतात याभय तोम्मिदी. याभय तोम्मिदी.
तर साठ, साठला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो అరవై, అరవై म्हणजे साठ. एकसष्टला म्हणतात అరవై ఒకటి, एकसष्ट అరవై ఒకటి. बासष्ट, बासष्टला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो అరవై రెండు, అరవై రెండు म्हणजे बासष्ट. అరవై మూడు म्हणजे त्रेसष्ट, त्रेसष्टला म्हणतात అరవై మూడు. चौसष्ट, चौसष्टला म्हणतात అరవై నాలుగు, चौसष्ट అరవై నాలుగు. पासष्ट, पासष्टला म्हणतात అరవై ఐదు म्हणजे पासष्ट, అరవై ఐదు म्हणजे पासष्ट. सहासष्ट, सहासष्टला म्हणतात అరవై ఆరు, అరవై ఆరు म्हणजे सहासष्ट. सदुसष्ट, सदुसष्टला तेलुगूमध्ये म्हणतात అరవై ఏడు, सदुसष्ट. अडुसष्टला म्हणतात అరవై ఎనిమిది, अडुसष्ट అరవై ఎనిమిది. एकोणसत्तरला म्हणतात అరవై తొమ్మిది, एकोणसत्तरला म्हणतात అరవై తొమ్మిది. आणि सत्तरला म्हणतात డెబ్భై, డెబ్భై म्हणजे सत्तर, డెబ్భై म्हणजे सत्तर. तर मित्रांनो, एकाहत्तरला म्हणतात డెబ్బై ఒకటి, డెబ్బై ఒకటి म्हणजे एकाहत्तर. డెబ్బై రెండు म्हणजे बहात्तर, డెబ్బై రెండు बहात्तर. డెబ్బై మూడు त्र्याहत्तर, డెబ్బై మూడు म्हणजे त्र्याहत्तर. డెబ్బై నాలుగు म्हणजे चौऱ्याहत्तर, డెబ్బై నాలుగు चौऱ्याहत्तर. డెబ్బై ఐదు म्हणजे पंच्याहत्तर, पंच्याहत्तरला म्हणतात డెబ్బై ఐదు पंच्याहत्तर, డెబ్బై ఐదు पंच्याहत्तर. शहात्तरला म्हणतात డెబ్బై ఆరు, शहात्तरला म्हणतात డెబ్బై ఆరు म्हणजे शहात्तर. सत्याहत्तरला म्हणतात డెబ్బై ఏడు, सत्याहत्तर డెబ్బై ఏడు. अठ्ठ्याहत्तरला म्हणतात డెబ్బై ఎనిమిది म्हणजे अठ्ठ्याहत्तर, డెబ్బై ఎనిమిది म्हणजे अठ्ठ्याहत्तर. आणि एकोणऐंशीला म्हणतात డెబ్బై తొమ్మిది म्हणजे एकोणऐंशी, డెబ్బై తొమ్మిది एकोणऐंशी. आणि ऐंशीला म्हणतात ఎనభై. तर मित्रांनो, ఎనభై म्हणजे ऐंशी. एक्क्याऐंशी ఎనభై ఒకటి, ఎనభై ఒకటి म्हणजे एक्क्याऐंशी. ब्याऐंशी ఎనభై రెండు, ब्याऐंशी ఎనభై రెండు. त्र्याऐंशी ఎనభై మూడు, त्र्याऐंशी ఎనభై మూడు. चौऱ्याऐंशी ఎనభై నాలుగు, चौऱ्याऐंशी ఎనభై నాలుగు चौऱ्याऐंशी. पंच्याऐंशी ఎనభై ఐదు, पंच्याऐंशीला म्हणतात ఎనభై ఐదు. शहाऐंशी, शहाऐंशीला म्हणतात ఎనభై ఆరు म्हणजे शहाऐंशी, ఎనభై ఆరు शहाऐंशी. सत्याऐंशी ఎనభై మూడు, सत्याऐंशीला म्हणतात ఎనభై మూడు. अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशीला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो ఎనభై ఎనిమిది, ఎనభై ఎనిమిది म्हणजेच अठ्ठ्याऐंशी.
एकोणनव्वद एनभै तोम्मिदी म्हणजे एकोणनव्वद एनभै तोम्मिदी एकोणनव्वद. नव्वद तोंबై नव्वद तोंबై तोंबై म्हणजे नव्वद. नव्वदला तेलुगूमध्ये म्हणतात तोंबై. एक्क्याण्णव तोंभై ఒక్కటి तोंभై ఒకటి म्हणजे एक्क्याण्णव. ब्याण्णव तोंभై रेंडू म्हणजे ब्याण्णव तोंभై रेंडू. त्र्याण्णव त्र्याण्णवला तेलुगूमध्ये म्हणतात तोंभై మూడు तोंभై మూడు त्र्याण्णव. तोंभై नालुगू म्हणजे चौऱ्याण्णव तोंभై नालुगू म्हणजे चौऱ्याण्णव. पंच्याण्णव पंच्याण्णवला तेलुगूमध्ये म्हणतात तोंभై ऐदू पंच्याण्णव तोंभై ऐदू म्हणजे पंच्याण्णव. तोंभై आरू म्हणजे शहाण्णव तोंभై आरू म्हणजे शहाण्णव. तोंभై ఏడు म्हणजे सत्त्याण्णव तोंभై ఏడు सत्त्याण्णव. तोंभై एनिमिदी म्हणजे अठ्ठ्याण्णव तोंभై एनिमिदी म्हणजे अठ्ठ्याण्णव. तोंभై तोम्मिदी म्हणजे नव्याण्णव तोंभై तोम्मिदी म्हणजे नव्याण्णव. शंभर म्हणजे वंदा वंदा म्हणजे शंभर. शंभरला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो वंदा. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि आपल्या मराठी भाषेमधून तेलुगू शिकण्यासाठी व्हिडिओ बघत राहा.